अरे आंधळा बहिरा महायुती सरकारचा, अरे आंधळा बहिरा महायुती सरकारचा.
बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ आज रावेर येथे महाविकास आघाडीतर्फे काळ्या फिती लावून आणि विविध फलक दाखवून निदर्शनं करण्यात आलीत. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. रावेरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात हे आंदोलन झाले. महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, मात्र उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे त्याचा सन्मान करत महाराष्ट्र बंदची हाक मागे घेण्यात आली. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ सरकारचा निषेध म्हणून काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करण्यात आले.
आज आम्ही सर्व महाविकास आघाडी परिवारातर्फे महाराष्ट्रात चालू असलेल्या लहान महिला महिलांच्या व लहान मुलींच्या विरोधामध्ये ज्या अत्याचारी घटना सुरू आहेत त्यांच्याबद्दल ज्या प्रकारचं शोषण आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, आधी कोल्हापूर, नागपूर, मुंबई, पुणे आणि बदलापूर सारख्या मोठ्या मोठ्या घटना ज्या महिलांच्या विरोधात अत्याचारात सुरू आहे त्या सर्व घटनेचा निषेध करण्यासाठी आज सर्व आम्ही इथे जमा झालेलो आहे. आपण सर्व पाहत आहोत की महिला हा समाजाचा एक फार मोठा घटक आहे. आज आपल्या भारत देशाच्या महाराष्ट्र राज्याच्या महिलेला पन्नास टक्के सरकारमध्ये आरक्षण आहे, पन्नास टक्के अधिकारा वर्गावरती आरक्षण आहे, पण त्याच महिलेला, त्याच लहान मुलीला, आपल्या लहान बहिणीला आज एका एका मिनिटाची पण सुरक्षा आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दिसत नाहीये आणि याची संपूर्ण जबाबदारी ही गृहमंत्र्याची आहे आणि मुख्यमंत्र्याची आहे. याचं कारण असं की संपूर्ण देशाची कायदा आणि राज्याची कायदा सुव्यवस्था टिकवणी या सर्वांच्या हातात जेव्हा असते त्यांनी तात्काळ या गोष्टींची म्हणजे महत्व समजून या गोष्टींवरती तात्काळ कारवाई केली पाहिजे. आपण पाहतोय सात सात आठ आठ दिवस होऊन जातात आणि अशा घटनांवरती काहीच कारवाई होत नाही. दोन हजार बारा साली जेव्हा निर्भया प्रकरण झालं होतं, हे महायुतीचं सरकार त्यांच्या पाठीशी संपूर्णपणे उभं होतं. सर्व लोकांचा विश्वास बसला की नाही हे सरकार जे आहे ते महिलांच्या सुरक्षेसाठी काही ना काही करून दाखवेल. पण आपण पाहतोय की ते सरकार आज अपयशी ठरतंय. तेच सरकार आज सर्व या आरोपींना वाचवण्यासाठी काय पाता करते आणि काय पाता करत करत समोर असे येते की हे सर्व आरोपी जे आहे, जे अपराधी जे आहे ते यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते आहेत की नाही असा प्रश्न सामान्य जनतेमध्ये आज निर्माण होऊ लागलेला आहे. म्हणून या सरकारच्या निषेधार्थ, या घटनांच्या निषेधार्थ लोकांमध्ये त्याची भावना समजून देण्यासाठी आम्ही महाविकास आघाडी परिवारातर्फे आज रावेर शहर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ या घटनेचा निषेध करत आंदोलन करत आहोत. राजकारण, प्रत्येका गोष्टीवरती राजकारण, राजकीय प्रश्न विचारणे हा महायुती सरकारचा हक्क राहिलेला नाही. महायुती सरकार आज देशामध्ये सत्तेवरती असताना, राज्यावरती सत्तेवरती असताना काही दिवसापूर्वी जळगाव बंद पुकारला होता. परदेशात झालेल्या घटनेविरोधात तो बंद होता आणि तो बंद शासनाला सपशेलपणे मान्य सुद्धा होता. शासनाने त्या सर्व गोष्टी सक्तीने लागू केल्या आणि अक्षरशः दुकानं आपण पाहिली सक्तीने बंद झाली, मारापिटी करून बंद झाली, पण बंद झाली.
आज महाविकास आघाडीने चोवीस तारखेचा इशारा दिला की आम्ही महा आम्ही महाराष्ट्र बंद ठेवू. महाराष्ट्र बंद कशासाठी ठेवू? कारण महाराष्ट्र राज्यामधल्या महिलांवरती आणि लहान मुलींवरती जे अत्याचार होत आहे त्याच्या विरोधात महाराष्ट्र बंद एक व्यवस्थित प्रकारे कोणाला जास्तीत जास्त त्रास न देता दोन वाजेपर्यंत त्याची मागणी होती, पण तो बंद सुद्धा उच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाने नाकारला, प्रशासनाने नाकारला. आणि या सर्वांच्या मागे दबाव कोणाचा आणि त्याच्यामध्ये राजकारण आहे की नाही आहे ते तपासण्याची जबाबदारी जी ती आज सामान्य नागरिकावरती आहे. आज सामान्य नागरिकांवरती होत असलेल्या अत्याचाराविरोधात कोणी जर कधी उभं राहत असेल आणि त्याला सत्ताधारी पक्ष राजकारण म्हणत असेल तर यांना खडेबोल सुनावणार कोण उद्याच्या दिवशी, यांना प्रश्न विचारणार कोण उद्याच्या दिवशी? अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या महायुती सरकारने समजल्या पाहिजे. तुम्ही तुमची नियत जी आहे, तुमची फितरत जी आहे ती तुम्ही सुधरवा. तुमच्या महिलांना, तुमच्या मुलींना सुरक्षा द्या. आणि लाडकी बहीण योजना तुम्ही जी राबवताय ती लाडकी बहीण योजना तुम्ही द्या नका देऊ, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण आमच्या बहिणीला, आमच्या आईला, आमच्या मावशीला, आमच्या महिलांना तुम्ही सुरक्षा द्याल आणि ती दिलीच पाहिजे. आणि ती तुम्ही दिली नाही तर या पुढच्या काळामध्ये जनता, महाविकास आघाडी नाही, जनता तुम्हाला खडे बोल सुनव सुनवल्याशिवाय राहणार नाही, एवढी चेतावणी आपल्याला देतो.